काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वामध्ये नगरपालिका निवडणुकीसंदर्भात आढावा बैठक संपन्न. गटबाजी न करता एक दिलानं काम करा, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना आव्हान. जळगाव जामोद येथे दिनांक दहा नोव्हेंबर रोजी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची नगरपालिका निवडणुकीसंदर्भात आढावा बैठक संपन्न झाली. जळगाव जामोद तालुक्यात या आढावा बैठकीला कार्यकर्त्यांच्या उत्स्फूर्त प्रतिसादानं बैठकीत रूपांतर होऊन सभेचं स्वरूप प्राप्त झालं. या सभेच्या अध्यक्षस्थानी राहुल बोंद्रे जिल्हा अध्यक्ष होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस रामविजय बुरुंगले, पक्षनेत्या डॉक्टर स्वातीताई वाकेकर, अल्पसंख्याक विभागाचे जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट मोहतेशाम रजा, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश पाटील, अकोटचे संजय बोडखे, ॲडव्होकेट ज्योती ढोकणे हे होते आणि या सर्वांनी यावेळी आपले विचार व्यक्त केले. काँग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करताना दोन डिसेंबरला होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या बुलढाणा जिल्ह्याच्या दोन दिवसीय दौऱ्यामध्ये महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्षांचा प्रत्येक नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी तयारीचा आढावा घेण्यासाठी बैठका घेत असल्याचं त्यावेळी त्यांनी सांगितलं. त्यामध्ये जळगाव जामोद येथे महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचा जळगाव जामोद तालुक्याची एक भावनिक घरगुती संबंध असून सुखदुःखात सामील होतात आणि तालुक्यातील जाती धर्म पक्ष सोडून बहुसंख्य परिवाराची नातं जपत लोकांच्या मनावर वेगळीच छाप निर्माण केली. प्रदेशाध्यक्ष यांनी नगरपालिकेवर काँग्रेसचे नगराध्यक्ष बहुसंख्येनं नगरसेवक निवडून आणण्यासाठी आवाहन केलं व गटबाजी न करता एक दिलानं काम करा असं आवाहन त्यांनी पदाधिकारी कार्यकर्त्यांना केलं. यावेळी जळगाव जामोद शहर अध्यक्ष ॲडव्होकेट अमर पाचपोर यांनी निवडणुकीसंदर्भात प्रास्ताविकपर भाषण केलं. बैठकीला नगराध्यक्ष पदासाठी, नगरसेवक पदासाठी इच्छुक उमेदवार यांच्यासह कार्यकर्ते जनतेनं फार मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थिती होती व काँग्रेस पक्ष आजच निवडून येईल असं काँग्रेसमय वातावरण झालं होतं. या कार्यक्रमाचं संचालन अविनाश उमरकर, आभार प्रदर्शन काँग्रेस कमिटी तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट भालेराव यांनी केले.